तपोवन परिसर हा जंगल परिसरात वसलेला असून या परिसरात बिबट, रानडुक्करसह अनेक प्रजातीचे साप आढळून येतात. आता याच परिसरात असलेल्या न्यू साई कॉलनीतील योगीराज नगर येथील राज देशमुख यांच्या घरी असलेल्या शौचालयात चक्क कोबरा साप दिसून आल्याने एकच खळबळ उडाली. अशाच सर्पमित्रांना पाचारण करून कोबऱ्याचे रेस्क्यू करून त्याला जंगलात सोडण्यात आले.
विद्यापीठ जवळ असलेला तपोवन परिसर हा जंगल शेजारी असल्यामुळे येथील अनेक कॉलनीत वेगवेगळ्या प्रजातीच्या सापांचे नागरिकांना अनेकदा दर्शन झालेत. आता पुन्हा एक विषारी कोब्रा समजला जाणारा कोब्रा साप चक्क याच परिसरात येत असलेल्या न्यू साई कॉलनीतील योगीराज नगरात राहणारे राज देशमुख यांच्या निवासस्थानी असलेल्या शौचालयात देशमुख यांना दिसून आला. अशाच चक्क कोब्रा आढळून आल्याने देशमुख कुटुंबात भीतीचे वातावरण निर्माण झाले. एवढ्यात देशमुख यांनी तात्काळ सर्पमित्र कृष्णा किशोर बोयत यांना फोन करून पाचारण केलेत. सर्पमित्र कृष्णा बोयत यांनी तात्काळ देशमुख यांचे घर गाठून कोब्रा सापाचे रेस्क्यू करून त्याला जंगलात सोडल्याने सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला.